सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि याच अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती गिरगावच्या मराठी माणसांनी आम्ही गिरगावकर असे आशयाचं एक बॅनर लावून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. मी आता गिरगाव मेट्रो स्टेशनच्या परिसरामध्ये आहे. आपण जर बघितला तर आम्ही गिरगावकर असे आशयाचं हे बॅनर आहे आणि या बॅनरवरती विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना या गिरगावकर मराठी माणसांनी प्रश्न विचारलेले आहेत. सर्व राजकीय नेत्यांची मी मराठी मी मराठी ही खोटी नाटकं करून झाली असतील तर आता उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मराठी भाषा, मराठी माणसासाठी काही गोष्टी करणार आहेत का नाही हे सांगा तुम्ही. परप्रांतीय बिल्डर मराठी लोकांना घर नाकारत आहेत, भाड्यानं पण देत नाहीत, त्यांच्या विरोधात कडक कायदा करण्यात यावा, त्यांच्या ज्या बिल्डरांच्या परवानग्या आहेत त्या रद्द करण्यात याव्या. परप्रांतीय लोक मराठी लोकांवर घाणेरड्या भाषेत शिवी देणे, हात उचलणे हे सरस करत आहेत, त्यांच्या विरोधात अट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करण्यात यावा. नवीन होणाऱ्या बिल्डिंगमध्ये वाजवी भावामध्ये जे आहे मराठी लोकांना 30% घरं ठेवण्यात यावीत. राज्यातील प्रशासकीय सर्व मोठ्या पदावर फक्त मराठी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात याव्या, असे प्रश्न जे आहेत हे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना या विचारण्यात आलेले आहेत. आणि त्यांना हेही या गिरगावकरांनी सांगितलेलं आहे की राहुल नार्वेकर साहेब, आपण सर्व राज्याच्या सर्वात मोठ्या पदावर आहात, आपण हा कायदा सहज अंमलात आणू शकता, त्यामुळं कृपया मराठी लोकांचा आणि मराठी माणसं वाचवण्यासाठी आपण हे कायदे करावे. आणि याच मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची, मराठी माणसांची जी गळचप्पी परप्रांतीयाकडून सुरू झालेली आहे ही कुठंतरी थांबवावी अशी विनंती वजाच हे एक बॅनर सर्वांचं आता लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नेमके मराठी माणसांसाठी काय निर्णय केले जातात हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह विजय गायकवाड, TV9 Marathi, Mumbai, Girgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.